ग्लोबल मराठी उद्योजकीय परिषद दोन हजार पंचवीस या परिषदेस उपस्थित मान्यवर व्यासपीठ आणि सर्व उद्योजक मित्रमैत्रिणींनो, अर्थात शासनाच्या विविध योजना या सामान्यांपर्यंत पोहोचत नाहीत असं मला बघायला मिळालं, पण माझा अनुभव वेगळा आहे. बऱ्याचशा वेळेला शासन लोकांना बोलवतं तर लोकच तिथे येत नाहीत. मला वाटतं गुरव साहेब त्याच्याशी सहमत असतील. मी नंतर निलेश मोरे आणि आमचे मित्र भोसले साहेबांना विचारणार आहे की तुम्ही असं कोणत्या पद्धतीचं मार्केटिंग केलं की एवढं भरगच्च हॉल या ठिकाणी भरलेला आहे. असो, यादवराय साहेबांनी एक दुःख व्यक्त केलं होतं, मी दुसरं दुःख तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर पुढच्या वेळेला ज्या ज्या वेळेला शासन तुम्हाला प्रेमाने बोलवेल त्यावेळेला आपण देखील अशाच प्रकारची उपस्थिती दाखवा, जेणेकरून जास्तीत जास्त योजना, सर्व प्रकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आज मागच्या पंधरा वर्षामध्ये उद्योग विभागामार्फत अनेक योजना आहेत आणि उद्योगाला सुगीचे दिवस आहेत. म्हणजे ते महाराष्ट्र चेंबरचे पदाधिकारी आहेत ते माझ्याशी सहमत होतील की जर तुम्ही शंभर रुपये गुंतवलेत तर शंभर ते शंभर रुपये तुम्हाला शासन परत करतं. बरोबर आहे साहेब? नव्वद तर नक्की मिळतात, फक्त ते तुम्हाला माहीत पाहिजे की त्याच्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत. अर्थात गुरव साहेबांनी मगाशी P M E G P, Prime Minister Employment Generation Programme, पंतप्रधान रोजगार निर्मितीबद्दल बोलले. अर्थात त्याचं टार्गेट कमी होतं, जास्तीत जास्त उद्योजकांना याच्यातून कर्ज मिळत नव्हतं आणि म्हणूनच दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र शासनाने हा फ्लॅगशिप कार्यक्रम, हो हा फ्लॅगशिप कार्यक्रम म्हणूनच आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवतोय, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम C M E G P. यावर्षी चाळीस हजार उद्योजकांपर्यंत या योजनेचा लाभ द्यावा अशा प्रकारचं अपेक्षित आहे. त्यापैकी मुंबईमध्ये फक्त बाराशे पाहिजेत आम्हाला, परंतु बाराशे लोक अजूनही आम्हाला सापडलेली नाहीत आणि या उद्देशाने मी सुद्धा इथे आलो. त्यामुळे तुमच्यापैकी जे अपेक्षित असतील या योजनेमध्ये लाभ घ्यायला त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता का होतं का होत नाही हा एक वेगळा भाग आहे, परंतु थोडक्यात योजना म्हणजे माझ्याकडे चिठ्ठी पोहोचायच्या आत मी संपवायचा प्रयत्न करतो. किती वेळ बोलायचं आहे? दहा मिनिटं. ठीक आहे, माझ्याकडे पाच वीस झाले, साडेपाचला मी थांबेल.
या योजनेमध्ये जी प्रकल्प मर्यादा आहे, जर तुमचा उद्योग सेवा उद्योग असेल तर पन्नास लाख रुपये आहे आणि जर तुमचा उद्योग हा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल तर आता पन्नास लाखावरून एक कोटी रुपयापर्यंत झालेला आहे. मला वाटतं एक कोटी पुरेसे आहे. Very good. ही प्रकल्प मर्यादा सांगितली आपण. एक चांगलं वैशिष्ट्य आहे या योजनेचं की आता वय जे आहे ही किमान आपल्याला अठरा वर्ष ठेवलंय, मॅक्झिमम कमाल मर्यादा ठेवलेली नाही. पहिली ती एप्रिल पर्यंत पंचेचाळीस आणि पन्नास होती, म्हणजे जनरल कॅटेगरी पुरुष पंचेचाळीस, बाकी सगळ्यांना पन्नास. पण एप्रिल पासून चांगला बदल झालाय की याच्या पुढे अप्पर लिमिट नाही आहे, त्यामुळे तुम्ही साठ पासष्ट पर्यंत पण या योजनेमध्ये लाभ घेऊ शकता. मला वाटतं याच्यासाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजे, कारण अगोदर ज्या वेळेला जायचं तेव्हा लोक म्हणायचे सर खरं तर पंचेचाळीसच्या वयाला मॅच्युरिटी येते, बिझनेस मधली जी प्रगल्भता असते ही पंचेचाळीस वर्षे असते आणि त्यावेळेला तुमची स्कीम संपते. तर आता चांगलं झालंय की अप्पर लिमिट काढलंय, त्यामुळे आणि उद्योग करणारा माणूस तसा बघायला गेलं तर कधी मला वाटतं म्हातारा होत नाही, कारण त्याचं हृदय नेहमीच तरुण असतं, बरोबर आहे ना, कारण तो सेटल पण होत नाही. शिक्षण किमान सातवी पास, त्याच्यापेक्षा कमी असेल तरी मिळतं, पण आपण सातवी पास पकडू. जे मगाशी गुरव साहेब म्हटलं त्याप्रमाणे सुरुवातीला तर आम्ही फक्त बेसिक केवायसी डॉक्युमेंट्सवरती आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडला दाखला, मार्कशीट याच बेसिसवरती ते आपण ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे, अतिशय सोपी आहे वेबसाईट लक्षात ठेवायला. महाराष्ट्राचे पहिले चार लेटर घेतलेत, महा डॅश योजनेचं नाव घेतलंय C M E G P, domain गव्हर्नमेंटचं असल्यामुळे dot G O V dot in. गुगलला C M E G P जरी साईट तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला ही साईट पहिल्यांदा येते. ऑनलाईन आहे. फॉर्म कसा भरायचा मराठी इंग्लिशमध्ये राईट साईडला उजव्या बाजूला पूर्ण त्याची माहिती दिलेली आहे. अपेक्षित हे आहे की जो लाभार्थी आहे त्याने स्वतःचा फॉर्म स्वतः ऑनलाईन भरावा आणि टोटली ऑनलाईन स्कीम आहे. तुम्हाला सँक्शन होईपर्यंत कोणत्याही व्यक्तीला बघावं लागत नाही, पण आपल्याला उद्योजक असल्यामुळे सवय झाली दुसऱ्यांकडून काम करून घ्यायची, तर त्यामुळे हा शक्यतो तुम्ही स्वतः भरावा असं आपल्याला अपेक्षित आहे. या स्कीमची ब्युटी काय आहे, तर ज्या वेळेला आपण एखादं कर्ज घेतो त्यावेळेला आपल्याला गॅरंटर लागतो, पण या योजनेमध्ये नो गॅरंटर नो सिक्युरिटी. जास्तीत जास्त तुम्ही जे फिक्स असेट घ्याल त्याच्यावर कोलॅटरल घेतला तर अदरवाईज बाकी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी टच होत नाही. ते पण बँका काय वेळेला मागतात, पण तुम्ही जर अलर्ट असाल तर तुम्ही सांगू शकता नो गॅरंटर नो सिक्युरिटी. आणि सगळ्यात महत्वाचं, जो बँकेचा लोन क्वांटम आहे हा सुद्धा C G T M S E Credit Guarantee Trust for Micro and Small Enterprises या क्रेडिट गॅरंटी फंड खाली कव्हर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही निर्धास्त होऊन व्यवसाय करू शकता. त्यामुळे जे मगाशी आमचे गुरव साहेब म्हटले की कोकणातले लोक घाबरतात, कारण त्यांना पहिल्यापासून सांगितलेलं असतं ऋण काढून सण साजरा करू नये, दुसऱ्याने सोन्याची घेतली म्हणून आपण काठ्याची घालायची का? तर बिनधास्त तुम्ही या लोनसाठी, या योजनेसाठी अप्लाय करू शकता. तुमचे स्वतःचं कंट्रीब्युशन पाच टक्के, शासन तुम्हाला सर्वसाधारणपणे मुंबईमध्ये महिलांना पंचवीस टक्के, जनरल कॅटेगरी पुरुष असेल त्याला फक्त पंधरा टक्के. जर तुम्ही ग्रामीण भागात केलात म्हणजे जिथली लोकसंख्या वीस हजार पेक्षा कमी आहे तर पंचवीसच्या ऐवजी पस्तीस टक्के सबसिडी मिळतं आणि बाकीचा जो भाग आहे हा बँकेचा लोन असो. अतिशय सोपी सुटसुटीत अशा पद्धतीची योजना आहे. जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ मिळावा याच्यासाठी आमच्या स्तरावर सुद्धा प्रयत्न आहेत. फॉर्म कसा भरायचा याचं सुद्धा ऑनलाईन जर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर याचं सुद्धा एक दिवसाचं प्रशिक्षण जी आमची दुसरी संस्था M S S I D C यांच्यामार्फत आम्ही दिवाळीनंतर आयोजित करतोय. मी मोरे सर किंवा भोले सर भोसले सरांना विनंती करतो की तुमच्याशी त्यांनी कनेक्ट करावं, म्हणजे या देखील योजना ऑनलाईन भरायचा एक फ्री वर्कशॉप, म्हणजे फक्त आपण इथे आलो भेटलो आणि पुढे काही झालं नाही असं व्हायला नको, कारण पुढच्या दोन दिवसामध्ये दिवाळी सुरू होत आहे आणि दिवाळी सुरू झाली की उद्योजक थोडेसे बिझी होतात, म्हणून आम्ही दिवाळीनंतर त्याच्यावरती काम करतोय. त्यामुळे तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही त्या वर्कशॉपमध्ये सहभागी व्हा. स्टार्ट टू एंड जिथे आमचे उद्योग निरीक्षक सुद्धा असतील आणि तुमचा फॉर्म भरल्याच्या नंतर आम्ही गेल्या वेळेला कसं केलं होतं की त्या पंधरवड्यामध्ये एक दिवसामध्ये सँक्शन केले होते ऑफिसमध्ये, तर तशा प्रकारचं होत नाही ही पहिली चुकीची गोष्ट आहे. होत नाही त्याला वेगळी कारण आहे. एकतर आपण ते योग्य पद्धतीने केलेलं नसतं, आपली मांडणी प्रॉपर नसते, आपल्याला कशासाठी पाहिजे, सबसिडी मिळते म्हणून व्यवसाय करू नका. बऱ्याचशा वेळेला असे प्रोजेक्ट येतात आणि कागदपत्रांची पूर्तता नसते. आता देखील माझ्याकडे ज्या ट्रेनिंग चालू आहेत तुम्हाला सांगतो एक कोटी रुपये सँक्शन झालेले लोक आहेत आणि मला वाईट याचं वाटतं, मी पण कोकणातलाच आहे, की आपल्या महाराष्ट्रीयन लोकांकडे डॉक्युमेंट नसतात, पण इतर जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्याकडे सगळ्या डॉक्युमेंट्स असतात आणि आज देखील ते जास्त प्रमाणात लाभार्थी आहेत. त्यामुळे आपण समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला का मिळत नाही, आपण काय वेगळ्या ग्रहावरून थोडे झालोय. तर आपण तशा प्रकारचं काम करत नाही, तशा प्रकारचं काम केलं तर लोक यायला तयार आहेत. आज अनेक लोक चळवळीमध्ये काम करायला तयार आहेत. म्हणजे मी जरी नोकरी करत असलो तरी कोकणासाठी नेहमी एक पाऊल पुढे असतो. गेल्या शनिवारी पण होतो आणि आमचं ठरलेलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या योजनेचा कसा लाभ देता येईल याच्यासाठी आपण काम करणार आहे. त्यामुळे ही योजना अतिशय सोपी आहे. या योजनेमध्ये जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा सगळेच उद्योजक सामावून घेता येतील. जर तेवढ्या प्रमाणात मागणी असेल तर पुढच्या वर्षी अजून आपण टार्गेट जे आहे ते याचं वाढवूया, त्याबद्दल काहीच मनामध्ये शंका नाही. आणि ऑफिसकडून होत असल्यामुळे स्टार्ट टू एंड तुम्हाला ऑनलाईन सगळ्या गोष्टी कळतात की आता तुमचा फॉर्म कोणत्या स्तरावरती आहे, तो कुठे स्टक झालेला आहे आणि चेंबूरला जर तुम्ही आलात विकास सेंटरला तर तिथे आमचं मुंबई जिल्ह्याचं कार्यालय आहे. मी जानेवारीपर्यंत तिथेच बसायचो, आता माझी पोस्टिंग कोकण भवनला आहे, मी कोकण भवनला बसतो, पण मी नंबर तुमच्याशी शेअर करेल. जर पुन्हा एकदा सांगतो, जाणीवपूर्वक सांगतो, अजूनही जवळजवळ मुंबईमध्ये आम्ही हजार नव उद्योजकांच्या प्रतीक्षेत आहोत, जे लोक या स्कीमला अप्लाय करतील. स्कीम आपण व्यवस्थित समजून घेऊन त्या योजनेमध्ये ते फॉर्म भरूया, शंभर टक्के तुम्हाला या योजनेमध्ये लाभ मिळू शकतो. या योजनेबरोबरच अर्थात पुन्हा एकदा यादवराव सरांकडे एक खंत की ते म्हटले की ट्रेनिंगमधून उद्योजक घडत नाही. माझा याच्यावरती विश्वास नाही, कारण आमच्या संस्थेचा जो उगम झाला, डॉक्टर डेव्हिड मॅकलेलँड यांनी माणसांच्या वर्तणुकीचा अभ्यास केला आणि मग आमचं एक असं स्लोगन आहे, entrepreneurs are not born, they can be developed. म्हणजे उद्योजक हा जन्मताच नसतो, तो घडवला जाऊ शकतो आणि याच्यावरती आमचा ठाम विश्वास आहे. फक्त बऱ्याचशा वेळेला ती ट्रेनिंग कुठून होते ना ते महत्वाचं आहे. जर ते चुकीच्या ठिकाणी झालं तर त्यांना बऱ्याच एनजीओज आहेत, कारण याला एक सायंटिफिक सिस्टमॅटिक सिस्टीम आहे. ट्रेनर घडवताना एखादा जर व्यवसाय निवडायचा असेल तर त्याला सायंटिफिक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसने गेलं तर ते शक्य आहे. आपण ते समजून घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे माझं तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन आहे, तुमचं अभिनंदन करत असताना, की तुम्ही त्या प्रोसेसमध्ये या. प्रत्येक स्टेटची एक सीडी आहे, जशी महाराष्ट्राची एम सी डी आहे, गुजरातमध्ये गेलं तर जी सी डी आहे, मध्य प्रदेशला एम पी सी डी आहे आणि त्याच्यामार्फत या वेगवेगळ्या योजना तुमच्यापर्यंत राबवण्याचा काम करतो. आज थोडासा आपला मला वाटतं शासनाकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे तो बदलण्याची गरज आहे. आज खरोखर शासन ग्राहकाभिमुख आहे आणि तसं पाहायला गेलं तर शासन तुमच्या दारी अशा पद्धतीने, म्हणजे रात्री तुम्ही आठ वाजता बोलून बघा, मी त्या कार्यक्रमाला पण येईन. आणि सॅटर्डे क्लबवाले असतील तर ते सांगतील, मी त्यांच्याकडे सकाळी साडेसातला पण जातो. आणि मी मगाशी सांगितलं की शनिवार रविवार पण असतो. जर कोकणातली संस्था असेल तर तुम्ही मला कोकणातही बोलू शकता. तर त्यामुळे आपली जर तशा प्रकारची इच्छा असेल तर आपल्याला लोक मदत करायला तयार असतात. आज अनेक योजना आहेत, परंतु मला दहा मिनिटाची वेळ दिली होती. या ट्रेनिंग बरोबरच मी जसं तुम्हाला डिजिटल लोन ॲप्लिकेशन बद्दल सांगितलं, जर तुम्हाला टेंडरिंगमध्ये यायचं असेल तर टेंडरिंगचं देखील एक वर्कशॉप आपण दिवाळीनंतर, हे देखील फ्री ऑफ चार्ज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आम्हाला जाणवतं की उद्योजक पैसे मिळवण्यासाठी येतो, श्रीमंतीसाठी येतो, परंतु फायनान्शियल नॉलेजमध्येच प्रॉब्लेम असतो. तर फायनान्शियल लिटरसीचे काही आपण वर्कशॉप याच्यामध्ये घेतोय, जेणेकरून पैसा कसा मिळवावा, बिझनेसला सस्टेनेबिलिटी कशा पद्धतीने राहता येईल, स्वतःची बॅलन्स शीट कशी वाचावी, या पद्धतीचे देखील आपण वर्कशॉप घेतोय. अर्थात काही जनरल ईडीपी आमचे रेग्युलरली चालू असतात. मला विकास आवटे ज्यावेळेला आला व्यासपीठावर बरं वाटलं, कारण विकास आवटे आमचा देखील आर ईडीपीचा एक पार्टिसिपंट आहे. इथे काही मला चेहरीचे ओळखीचे दिसत आहेत. म्हणजे असे देखील शासनाच्या काही ईडीपीज आहेत ज्या रेसिडेन्शियल पद्धतीच्या असतात आणि ज्या ट्रेनिंगच्या माध्यमातून उद्योजक घडवायचं काम आम्ही महाराष्ट्रामध्ये करतोय. तुम्ही जर उद्योजकता हा एकमेव करिअर अशा पद्धतीने ठरवला असेल तर एमसीडी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या साथीने आहे. तुम्हाला मी माझा नंबर शेअर करतो. जरी सध्या माझी पोस्टिंग मुंबईमध्ये असेल, याच्या अगोदर मी रायगडला होतो, महाराष्ट्रात बरेच जिल्हे झाले आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा तुम्हाला तशाच प्रकारचा कनेक्ट, तशाच प्रकारचा सपोर्ट आपल्या विभागामार्फत दिला जाईल. माझा नंबर घ्या, seven nine double seven two four two one six seven, seven nine double seven two four two one six seven. Pradeep Sawant, seven nine double seven two four two one six seven. Pradeep Sawant, project officer M C D, प्रकल्प अधिकारी एमसीडी मुंबई. मुंबईचे दोन्ही जिल्हे माझ्याकडे आहेत, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. आणि फक्त एक मिनिट पुढचं घेतो. जसे वेगवेगळे आम्ही यामध्ये कार्यक्रम, आम्हाला जाणवतं की काही गोष्टी अजून व्हायला पाहिजे, तर आता आम्ही एमसीडी मुंबईचं एक सेपरेट नेटवर्किंग ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. जशा विविध प्रकारचे असोसिएशन आहेत तसं एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म केला आहे आणि फ्री ऑफ चार्ज तुमचं प्रोडक्ट डिस्प्ले करायची आम्ही संधी त्याच्यामध्ये देतोय आणि तुम्ही तुमचा बिझनेस त्याच्यामध्ये शेअर करू शकता. हा आम्ही एमसीडी मुंबईने घेतलेला स्पेशल इनिशिएटिव्ह आहे. मिस कॉल द्यायच्याऐवजी हा माझा व्हॉट्सअप नंबर मी शेअर केला आहे तुम्हाला. तुम्ही तुमचं नाव, तुमचा व्यवसाय आणि नक्की तुम्हाला मदत काय लागणार आहे असं त्यामध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला रिप्लाय देणं सोपं राहील. फक्त नाव टाकून करू नका. तुम्हाला जी काय मदत लागणार असेल, कारण व्यवसाय निवडीपासून व्यवसाय उभारणीपर्यंतचं लागणारा सगळा सपोर्ट, इव्हन मगाशी कोणी ते एक्सपोर्टचं म्हटलं, कारण आता अगोदरचे डेव्हलपमेंट कमिशनर आता एक्सपोर्ट कमिशनर सुद्धा आहेत. कदाचित पुढच्या महिन्यामध्ये एक्सपोर्टचे आपले सेमिनार असतील तर तुम्हाला एक्सपोर्टपर्यंत नेण्याची जबाबदारी देखील आमची आहे. एक्सपोर्ट पॉलिसी महाराष्ट्र शासनाची आहे. अर्थात आपल्याला वेळ नाही आहे त्याच्याविषयी बोलायला, परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज शंभर रुपये गुंतवले तर नक्की नव्वद रुपये आपल्याला विविध योजनांमार्फत मिळवण्याची व्यवस्था या पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्ह आणि इतर योजनांमार्फत केलेली आहे. तुमच्याशी माझा परिचय करून देण्यामध्ये आयोजकांनी मला इथे बोलवलं आणि दहा मिनिटामध्ये काही योजना मी तुमच्याशी शेअर करू शकलो, परंतु निदान एक परिचय तुमच्यापर्यंत एखाद्या विभागाचा व्हावा. एमसीडी ही महाराष्ट्र शासनाचा जो उद्योग विभाग आहे, उद्योग संचालनालय यांच्या अंतर्गत कार्यरत असणारी संस्था आहे. जिथे जिथे जिल्हा उद्योग केंद्र आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यात, तिथे तिथे आमचा एमसीडीचा प्रकल्प अधिकारी असतो, जो तुम्हाला उद्योजकांना व्यवसाय निवडीपासून बाकी लागणारे जे काही हँड होल्डिंग सपोर्ट्स आहेत या सपोर्टसाठी मदत करत असतो. तर तुम्हाला सगळ्यांना तुमच्या व्यवसायासाठी शुभेच्छा. येणाऱ्या दिवाळीमध्ये सर्व नोकरदार वर्गांचा जो बोनस आहे हा तुमच्या उद्योजकांकडे यावा, तुम्ही सगळेजण श्रीमंत व्हावे अशा प्रकारे तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आयोजकांचे मनापासून आभार मानतो. आणि ही ग्लोबल उद्योजकीय परिषद मला इथे आल्यावर कळलं की ती कोकण उद्योजकीय परिषद आहे, हे कोकणातला आहे, त्यामुळे मला त्याचा अभिमान वाटला. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.